नमस्कार. सध्या आपण बहुतेक ठिकाणी ऐकतो ग्रॅटिट्यूडचा वापर केला पाहिजे, स्वतःविषयी कृतज्ञ असलं पाहिजे, याविषयी आपल्याला माहिती पण आहे. पण या गोष्टीविषयी काही वेळा असा गैरसमजही केला जातो की कृतज्ञता म्हणजे नेहमी सकारात्मक विचार करणे आणि नकारात्मक भावनांकडे दुर्लक्ष करणे. तर उलट कृतज्ञता म्हणजे आपल्या आयुष्यात रोजच्या दिवसात ज्या तणावपूर्ण गोष्टी घडतात, आपण गोंधळलेलो असतो, या सगळ्या गोष्टींमध्ये चांगलं काय झालं आहे हे पाहणं. तर ग्रॅटिट्यूडमुळे काय होतं, आपण आपल्या मेंदूला नेहमी चांगल्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी प्रवृत्त करतो. त्यामुळे जसा सकारात्मकता, चांगल्या गोष्टी घडणं हा एक भाग आहे, तशाच नकारात्मक भावना येणं, नकारात्मक गोष्टी घडणं हाही एक भाग आहे. पण कृतज्ञतेमुळे, ग्रॅटिट्यूडमुळे आपण आधी बघितलं त्याप्रमाणे आपल्या मेंदूला आपण चांगल्या गोष्टी लक्षात ठेवण्याची सवय लावतो. या गोष्टीचा नक्की विचार करा, मग मानसिक आरोग्य नक्कीच छान राहील. धन्यवाद.